नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्याचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
पाणी प्रश्नावरून पोंभूर्णा येथील गट विकास अधिकाऱ्याच्या अंगावर फेकले गढूळ पाणी. तुम्ही पिता आरोचे पाणी, जनता पिणार गढूळ पाणी. संतापलेल्या नागरिकांसह शिवसैनिकांचा ताबा सुटला. पोंभूर्णा पंचायत समितीवर घागरफोड आंदोलन, आंदोलकांवर गुन्हे दाखल. पोंभुर्णा तालुक्यातील पंधरा गावांना पाणीपुरवठा करणारी वेळवा येथील ग्रीड पाणीपुरवठा योजना मागील दीड महिन्यांपासून बंद असल्याने नागरिकांवर दूषित पाणी पिण्याची वेळ आली असल्याने संतापलेल्या नागरिकांना घेऊन शिवसेना जिल्हा प्रमुख संदीप भाऊ गिरे यांच्या नेतृत्वात नागरिक व असंख्य शिवसैनिक पोंभुर्णा पंचायत समिती येथे दाखल होत गटविकास अधिकाऱ्याच्या दालनासमोर आधी घागर फोडण्यात आलाय व नंतर गटविकास अधिकाऱ्याशी चर्चा करीत असताना अधिकाऱ्याकडून उडवाउडवीची उत्तरं दिल्याने आक्रमक झालेल्या शिवसैनिकांनी गटविकास अधिकाऱ्याच्या अंगावर गढूळ पाणी फेकण्यात आलंय. हे पाणी अंघोळ करू शकत नाही तर जनता असे पाणी पिऊ राहिली आहे. साधारण तीस कोटी रुपये खर्च करून पंधरा गावातील नागरिकांना पिण्याचे पाणी मिळेल यासाठी ग्रीड योजना सुरू करण्यात आली. मात्र मागील दीड महिन्यांपासून विजेचं बिल भरलं नसल्याने सदर योजना बंद पडली आहे. याचाच परिणाम म्हणून ग्रीड योजनेतील पंधरा गावांच्या लाभार्थ्यांना पावसाळ्यातही गढूळ व दूषित पाणी प्यावे लागत आहे. याबाबत पंचायत समिती, ग्रामीण पाणी पुरवठा, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांच्याकडे समस्यांचे अनेक निवेदने देण्यात आले. मात्र प्रत्येक वेळी संबंधित विभागाने एकमेकांवर बाजू ढकलून देण्याचेच काम केले होते. परिणामी नागरिकांना योजना बंद असल्याने गढूळ व दूषित पाणी पिल्याशिवाय दुसरा मार्ग उरला नव्हता. यामुळे संतापलेल्या नागरिकांनी सदर ग्रीडची पाणी पुरवठा योजना सुरू करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे जिल्हा प्रमुख संदीप गिरे यांच्या नेतृत्वाखाली एक ऑगस्ट रोजी गुरुवारी पंचायत समितीसमोर घागरफोड आंदोलनाचं आयोजन केलं. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख संदीप गिरे, शिवसेना तालुका प्रमुख आशिष कावटवार, सामाजिक कार्यकर्ते वैभव पिंपळ शेडे टेक. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख संदीप गिरे, शिवसेना तालुका प्रमुख आशिष कावटवार, सामाजिक कार्यकर्ते वैभव पिंपळशेंडे, शहर प्रमुख गणेश वासलवार, महेश श्रीगिरीवार, वेळवा सरपंच जितेंद्र मानकर, घनोटी सरपंच पवन गेडाम, आष्टा सरपंच किरण डाखरे, थेरगाव उपसरपंच वेदनाथ तोरे, रवींद्र ठेंगणे, महिला जिल्हा संघटिका कल्पना गोरघाटे, नगरसेविका रामेश्वरी वासलवार, बालाजी मेश्राम, सुनीता वाकुडकर, सुरेखा कुडमेथे, मंगलदास लाकडे, गोकुळ तोडासे, किशोर वाकुडकर व आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी गणेश परचके, चंद्रपूर.